विदर्भातील बुलढाणा जिल्ह्यातील चिखलीसारख्या सोयाबीन पट्ट्यात स्ट्रॉबेरीच्या माध्यमातून चिखलीसह संपूर्ण जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एक नवा आर्थिक पर्याय निर्माण झाला आहे. कृषी शिक्षण घेणारा चिखली येथील प्रयोगशील तरुण शेतकरी पृथ्वीराज चव्हाण यांनी सेंद्रिय पद्धतीने स्ट्रॉबेरीची शेती यशस्वीपणे फुलवून त्यातून भरघोस उत्पन्न मिळवले आहे. आतापर्यंत विदर्भातील शेतकरी प्रामुख्याने पारंपरिक पिकांवर अवलंबून राहिला आहे. कधी ओला तर कधी कोरडा दुष्काळ तसेच विविध नैसर्गिक कारणांमुळे शेती तोट्यात जात असल्याने शेतीकडे पाहण्याचा दृष्टिकोन काहीसा नकारात्मक झाला आहे. अशा परिस्थितीत चिखली येथील युवा शेतकरी पृथ्वीराज चव्हाण याने आपल्या वडिलोपार्जित शेतीतील अवघ्या दहा गुंठे क्षेत्रात सेंद्रिय पद्धतीने स्ट्रॉबेरीची लागवड करून हा प्रयोग यशस्वी करून दाखवला आहे. या प्रयोगामुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी तोट्यातील शेती नफ्यात आणण्याचा एक नवा पर्याय उपलब्ध झाला आहे. सध्याच्या बाजार स्थितीनुसार स्थानिक बाजारात स्ट्रॉबेरीला प्रति किलो साडेतीनशे रुपयांपर्यंत दर मिळत आहे. दररोज वीस ते पंचवीस किलो उत्पादन निघत असून येत्या तीन महिन्यात तीन लाख रुपयांहून अधिक उत्पन्न मिळण्याची अपेक्षा आहे. युवा शेतकरी पृथ्वीराज चव्हाण यांनी विदर्भातील शेतकऱ्यांना आवाहन केले आहे की पारंपरिक पिकांसोबतच फळपिकांची लागवड करावी, जेणेकरून शेतकऱ्यांच्या हातात सातत्याने नगदी पैसा खेळता राहील.
नमस्कार, माझं नाव पृथ्वीराज विलास चव्हाण. मी बुलढाणा जिल्हा चिखली तालुक्यातला रहिवासी आहे. अ, माझे शिक्षण बी एस सी ॲग्रीचे बारामती येथे अ, सुरू आहे. मला स्ट्रॉबेरी लावण्याची कल्पना अशी सुचली की माझे शेतकरी प्रामुख्याने अ, माझे वडील प्रामुख्याने शेतकरी व शेतीत जोडधंदा असणारे अ, कांदा बियाणे व्यावसायिक अ, व्यावसायिक आहे. ते प्रायव्हेट लिमिटेड चव्हाण बीज नावाने प्रसिद्ध आहे. तर मी वडिलांसोबत अ, अ, नाशिकला गेलो होतो. तर मी तिकडे बघितलं की काही भागात अ, स्ट्रॉबेरी पीक उगते. तर त्याप्रमाणे आपलं कांदा बियाणे जर नाशिककडे उगते तर त्या त्या दृष्टिकोनाकडे बघून मी असा निर्णय घेतला की आपण पण विदर्भात त्याचा प्रयोग केला पाहिजे, जेणेकरून आपल्या इकडच्या शेतकऱ्यांना ते फायदेशीर ठरेल. ज्या हेतूने की आपल्या इकडे विदर्भाची ओळख म्हणजे सोयाबीन, हरभरा, गहू व त्यांना बाजारे भाव नसल्यामुळे शेतकऱ्यांना एवढं ते पुरवडत नाही व वातावरणातले बदल व शेतीला होणारे नुकसान, त्यामुळे शेतकरी खूप अ, बिकट परिस्थितीत आहे. तर त्या दृष्टिकोनाकडे बघून मी स्ट्रॉबेरी पीक लावण्याचा निर्णय घेतला. तर मी सहा सहा गुंठे शे दहा गुंठे क्षेत्रात सहा हजार रोपांची लागवड केली आणि आतापर्यंत मला किमान एक क्विंटलपर्यंत उत्पन्न मिळालं. आणि हे पीक स- सुमारे अ, पाच ते सहा महिन्यापर्यंत चालते. अ, लागवडीनंतर दीड महिन्यानंतर फ्लावरिंग व फ्रुटिंग स्टार्ट होते आणि पुढे तीन महिन्यात सुमारे अ, माल प्राप्ती होते आपल्याला. अ, अ, आणि मालाची माल अ, किमान आता माझी अशी अपेक्षा आहे की दहा गुंठे क्षेत्रात किमान अ, पाच ते सहा क्विंटलपर्यंत माल प्राप्ती झाली पाहिजे. आतापर्यंत मी अ, एक क्विंटल माल अ, प्राप्त केला व तो थेट शेतातूनच विक्री सुरू आहे. मी अ, चारशे ते पाचशे रुपयाच्या दरम्यान हा माल विकत आहे.
काय भावाने विकला आणि युवा शेतकऱ्यांना आणि इतर शेतकऱ्यांना काय सांगाल?
मी युवा शेतकऱ्यांना हे प्रो अ, हे सांगेल की आपल्या इकडे अ, आपण फळबागा व इतर पिकांकडे वळलं पाहिजे, जेणेकरून आपल्या शेतकऱ्यांना ते फायदेशीर ठरेल. आता मी बारामतीला शिक्षण घेत असताना मी तिकडची शेतीची पद्धत बघितली. तिकडे ऊस शेती प्रामुख्याने जास्त घेतली जाते व फळबागा. अ, तर आपण असं करू शकतो की आपल्या इकडे आंतरपीक म्हणून स्ट्रॉबेरी ही लागवड करू शकतो, जेणेकरून आपल्या भागाची पण एक ओळख राहील व शेतकऱ्यांना फायदेशीर राहील आणि जेणेकरून आपल्या इकडे पण स्ट्रॉबेरी पिकेल व फ्रेश खायला मिळेल.
सध्या काय भावाने स्ट्रॉबेरी विकली?
अ, सध्या मी पाचशे रुपये किलो या भावाने स्ट्रॉबेरी विक्री करत आहे.
नमस्कार, मी विलास पुरुषोत्तम चव्हाण. मी प्रगती म्हणजे व्यवसाय आमची शेती आहे. वडिलोपार्जित म्हणजे शेतीचाच व्यवसाय आमचा. आम्ही तसं कांदा बियाणं उत्पादक, मेन शेती बीज उत्पादक करतो आम्ही शेतात. या वर्षी नवीन म्हणजे आम माझे चिरंजीव पृथ्वीराज हा बी एस सी ॲग्रीला असल्यामुळे त्यांनी नवीन प्रयोग म्हणून स्ट्रॉबेरी ला लावून बघितली आणि त्यात तो यशस्वी यशस्वी झाला.
नक्की.
आता काम नाही माशा.